तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आणि अत्यंत आनंदित करण्याची जे काय ते बातमी आता समोर आलेली आहे. बा काय झाले, आपला जो काही मे महिन्याचा हप्ता होता तो तर आपल्याला ऑलरेडी भेटलेलाच आहे, पण जून महिन्याचा हप्ता कधी येईल, त्याच्याबाबत GR काय येईल, त्याबाबत सगळ्याला काही प्रश्न होते, पण आता प्रश्न दूर झालेले आहेत. कारण GR जे आहे ती इथं बघू शकता तुम्ही, 2 जुलै 2025 रोजी GR आलेला आहे. तर काय म्हणतं GR बघूया चला, GRमध्ये काय आले, काय नवीन अपडेट आल्यात का. आता मागे बघा, निवडणुकीच्या टायमाला सरकार म्हणलं होतं की तुम्हाला 2100 रुपये खात्यामध्ये पाठवतो म्हणून, पण 2100 रुपये येतील का? 1500 रुपयाचा जो काय आपला हप्ता होता तोच 1500 रुपयाचा हप्ता आता 2100 रुपये झाले का काय, याबाबत जो काय आहे तो GR आपण चला बघूया. आता इथं बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या काही आरोग्य आणि पोषणामध्ये जे काही सुधारणा आहे त्याच्यासाठी जे सरकारने आहे ती या लाडक्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काय ती निवड केलेली होती, म्हणजेच हे जे आहे योजना ती अंमलात आणली होती. त्याचबरोबर आपल्याला हे पण माहिती आहे की ह्याचं जे काही म्हणजे कोणकोणत्या महिला पात्र होतील काय नाही याबाबत जे काय आहे ती ते बघा तुम्ही ते वाचू शकता, 21 ते 65 वर्षातील, आणि हे आपल्याला पण माहिती आहे. आणि ते खाली काय म्हणले बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध परिवारातील घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी जे काय आहे ते अनुदानाची जे काही बघा रक्कम काय 410.30 कोटी. आणि याबाबत सांगायचं म्हणजे ते असंच आहे, तुम्हाला वाटलं तर मी GR देतो माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही हा GR काय आहे ते डाउनलोड करून वाचू शकता. आणि महत्त्वाची गोष्ट आता आहे, आता तुम्ही म्हणाल की एक तर मे महिन्याचा ऑलरेडी आपल्याला भेटलेला आहे हप्ता, किती भेटलेला आहे, 1500 रुपये जो आपला हप्ता होता तो भेटलेला आहे. पण जसं की मी तुम्हाला पहिल्यांदा सुरू सांगलं की सरकार बघा निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला म्हणलं होतं की 2100 रुपये जो काय आहे ते जमा करेल, पण त्याबाबत काही GR आलेला नाही. 2100 रुपयाच्या बाबतीत आपल्याला जे काय आहे ते आणखीन जूनचाच हप्ता, जून महिन्याचा हप्ता आणखीन आपल्याला 1500 रुपयेच वितरित करणार आणि तेच आपल्याला भेटेल. एकंदरीतच आता याचा विचार करायला गेलं तर हप्त्याची तारीख जर सांगायला गेलं तर बघा आणखी तारीख वगैरे याच्यामध्ये काही मेन्शन केलं नाही, पण याच्यावरूनच सांगायचं जर ठरलं तर 3 तारखेपासून म्हणजे 3 जुलैपासून जे काय आहे तो 7 जुलैपर्यंत हा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये जे काय ते वितरित करण्यात येईल असं आपण याच्यामध्ये अंदाज लावू शकतो. पण तारीख काही फिक्स नाही, फक्त आपण अंदाज लावू शकतो. म्हणजे चला, महत्त्वाची अशी अपडेट होती. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.